आपण आलेलो आहे, आपली मोटर येईल. आपल्या मोटर आपण आलो होतो पाणी बघायला. आपली मोटर रात्री बंद पडली होती, तर बंद याच्यामुळं झाली की बाबा डीपीचा ड्यू गेला होता. तर आपण आता मोटर बिटर बघितली, तुम्हाला आता धरणाचं पाणी बिणी दाखवतो, कारण डीपीचा ड्यू पण टाकला आहे आम्ही. तुम्हाला आता ही मागची साईड आहे आपली धरणाची, नाथसागर धरणाची, तर ते तुम्हाला दाखवतो पाणी किती वाढले. बघा कसा नजारा आहे इकडं. यूट्यूब हे बघा, असं पाणी वाढलेलं आहे मित्रांनो. बघा कसं आहे नाथसागर धरण. अजून कोणी जोडच नाही, लय टाइम लागत हो जोडायला त्याला. <laughs> त्याला जवळजवळ आहे ना एक घंटा लावी गेलो पाहिजे तेव्हा जोडत ते.
एक घंटा.
हा, तुमची संडीपी आहे ना इकडे, बरं आहे बुवा, या पॉईंटला आपल्या डीपी बीपी पाण्यात जात नाही. हे पॉईंट लई जोरात लागलेलं आहे पप्पू आपल्याला. आणि तिकून आहे ना तिकडचं हा हा, तिकडच्या साईडनात लय परेशानी आहे.
रस्ता बी नाही.
ते डीपी पाय पोरेचे पोरे पाण्यात जायला.
पाण्यात गेले तिथं डायरेक्ट अर्धी गेली तिकडे.
हा, त्यातच बाप तिथे पाणीच ते अवघड काय आहे.
एक तर डायरेक्ट पाण्यात गेली.
हे असं पाणी मित्रांनो नाथसागर धरणाचं. म्हणजे आमच्याकडे आता पाऊस नाही आहे, म्हणजे पावसाची गरज आहे. आणि इकडं नाथसागर धरणात जवळजवळ 72% धरण भरलं आलेलं आहे. आता आपल्या मोटरचं पॉईंट आहे. हा हा, तिकडून ना चला तुम्हाला पुरं नाथसागर धरणाचं पाणी बिणी दाखवतो मित्रांनो. इकडं मोटर बंद झाली आपली रातची, म्हणून आपण इकडं आलो होतो. आपला ड्यू कटला होता म्हणून आपण डीपीतला ड्यू बिव टाकला. आता तुम्हाला पाणी पुढचं दाखवतो मी तिकडचं. बाय कॅमेरा करतो. पलीकडून चांगला सीन आहे, चांगला नजारा आहे पलीकडच्या साईडना, ते तिकडून दाखवतो तुम्हाला. चला, हे असे आपले उद्योग आहे मित्रांनो शेतकरीचे. काय करतात आपल्याला इथून धरणातून पाईपलाईन आहे. हा आमचा मोटरीचा पॉईंट आहे. इथं आपले मच्छीमार लोक पण राहतात. इथं असे झोपे करून राहतात, तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, हे असे मच्छीमार लोक राहतात इथं, म्हणजे मासे धरण्यासाठी. आता तुम्हाला तिकडचं पाणी दाखवतो. हे आपले मोटरीचे पॉईंट आहे. इथून आपल्या मोटरी पाईपलाईन गेलेले आहे धरणात, धरणातून आपल्या शेतामध्ये, आपल्या मोसंब्याच्या शेतात. म्हणजे इथून 6.5 किलोमीटर आमची शेती आहे या डॅमपासून. त्या डिप्या पाण्यात गेल्या यार, आहे की नाही? बाप, लईच पाणी येणार रे. तिकडे जाऊ आपण पाण्यापाशी जवळ. इकडे चालतो, इकडून इकडून पाठीमागून. अय बरो, काय करता? अय बरो, काय करता? मासे आहे का तुमच्याकडे? मासे नाही आहे. पप्पा नाही गेले का मासे आणायला?
नाही, तुमचे पप्पा मासे पकडायला नाही गेले का? नाही गेले का? मग आम्हाला बी द्या गाड्या खायला. हा, हे पहा मित्र, ही नाथसागर आहे. नाथसागराचं मागचं आहे इकडं. म्हणजे इथं आपल्या मोटरी आहे. हे आपलं मोटरीचं पॉईंट आहे. इथून आपल्या मोटरी राहतात. इथून पाईपलाईन नेलेली आपण शेतामध्ये. म्हणजे जवळजवळ 6.5 किलोमीटर भरते अंतर. आता रात्री आपली मोटर चालू नव्हती झाली म्हणून आपण बघायला आलो होतो. तर आपल्या डिपीतला ड्यू गेलता, ते ड्यू टाकलाय. मोटर आता आपण रात्री 11 वाजता लाईट आहे, तर रात्री चालू होऊन जाईल. हे बघा, असं पाणी पुऱ्या डिप्या पाण्यात गेल्या मित्रांनो. बघा, तिकडच्या साईडच्या डिप्या आहे ना, पुऱ्या पाण्यात जायले. म्हणजे 72% धरण झालेलं आहे सध्या. बघा, पाणीच पाणीच पाणी दिस राहिलं मित्रांनो. असं पाणी आहे. नाथसागर धरण आहे पैठणचं, जायकवाडी धरण. इथून धरणाची मेन भीत बरंच लांब असं नाही ना रे? ती दिसती पण इथून ती पांढरं ते. हा, नाही, कंपनी जायकवाडीच काही भाग दिसत असं नाही. हे बघा मित्रांनो, नाथसागर हे असे मच्छीमार पहा किती इथं आहे का मासे मारायसाठी. एकदम ताजे मासे भेटते. <laughs> नमस्ते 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 मित्रा हो. हे नाथसागर आहे मित्रांनो, नाथसागर. आमचं जायकवाडीचं नाथसागर पैठणचं धरण जे मातीनं बांधलेलं आहे. आता बघा तुम्ही, असं इतकं जशी नजर आपली पुरत नाही मित्रांनो तिथपर्यंत आपली. बघा आता इतकं पाणी हे असं. आता तिकडच्या ज्या डिप्या आहे मित्रांनो, ते पुऱ्या बंद केलेल्या आहे. म्हणजे त्यांची लाईन कट करून टाकली, डिप्या पुऱ्या पाण्यात गेल्या. अशी कंडिशन आहे आता सध्या. बघा, ते तिकडे मच्छीमार भाऊ आहे एक जण. आमचं शेतापासून इथं आहे ना 6.5 किलोमीटर येतं मित्रांनो. हे इकडे सगळे आमचे आता त्या ज्या डिप्या दिसत्या तुम्हाला समोर, इकडे मी बोट केलं तिकडे, त्या डिप्या आपल्या आहे. म्हणजे तिथून आपल्याला लाईट चालू आहे सध्या, तिथून मोटरी चालू आहे. पण तिचं काय झालं ते की आमच्याकडे आता पाऊस नाही. एक महिन्यापासून जर पावसानं दांडी मारली, म्हणजे महिना होत आला आहे आता. तर आपलं ऊसाला पाणी चालू होतं. आणि ही इकडे वरची मोटर आहे आपली, ती हिरे टिपड्यावाली. तर ड्यू गेल्यामुळं ती रात्री काही चालली नव्हती. तर आपण आलतो बघायला काय झालं म्हणून. तर ड्यू गेलता, ड्यू टाकलाय. आता रात्री 11 वाजता लाईट आली, आपली मोटर चालू होऊन जाईल मित्रांनो.
नमस्कार नमस्कार मित्रांनो, नमस्कार सगळ्यांना, नमस्कार मित्रांनो. आणि मित्रांनो, जे कोण नवीन असेल ना त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्रायबर करा मित्रांनो, सबस्क्रायबर करा, लाईक करा. म्हणजे एवढ्या जमिनी संपत्तीत झालेल्या आहे मित्रांनो इकडं. बघा आता हे जे हिरवं दिसतं ना मित्रांनो पलीकडचं, तुम्हाला मी बोट केलं तिकडचं, तिथं पण पाणी येतं 100% भरल्यानंतर हे पुरं हिरवं आहे काय, पुरं पाण्यामध्ये जात आहे. म्हणजे आता 70, 71 ते 72% धरण आहे. म्हणजे अजून 23% ज्यावेळेस भरण नाही तर हे पुरं तुम्हाला जेवढं हिरवं दिसतंय पुढचं, पाण्याच्या पुढचं, हे पुरं पाणी होऊन जातं, पुरं पाणी लगेच संपूर्ण असं होऊन जातं. फक्त आपलं इकडं जे हे आता हे झोपडे आहे का, ह्या पाण्यात नाही जात, फक्त या टेकड्यावरती राहतात. आणि 100% जर आलं तरी यांना काही तिथं भीती नाही आहे. त्याच्यामुळे मच्छीमार लोक आहे, यांचं मासे मारायचा व्यवसाय आहे, तर हे राहत असतात तिकडं. बघा पाणी किती नितळ आहे बघा, छान पाणी, छान. हेच पाणी आपल्या शेतीला आहे मित्रांनो. बघा ओ अरे दुपार आला असतो, पावला असतो आपण. अरे लय गरमत होता आज, तुला नाही पावलं लय पाव शिकायचं नाही रे बघ. आता आम्ही लय वेळेस येतो ना, त्याच्यामुळं आम्ही उन्हाळ्यात त्या तिथं ते बुडलं पाहिजे टेकडाला. हा त्या टेकडावर पोहायचो आम्ही, ते पुरं पाण्याचं गेलं. मोटरी बिटरी काही झालं आलो का समजा दुपारा उन्हाळ्यात तर याच लागत चक्कर मारायला 2 दिवसाआड 3 दिवसाआड. त्या डिप्यात लयच पाणी तर कोणाची गेलं कोण ती डिपी पडणार आहे यार एक आहे ना, ती काय लगेच झुकली ती डिपी पुरीची पुरी. हे असा नजारा आहे मित्रा हो. बघा कसा लुक हे एकदम जबरदस्त आहे बघा. दिवस पण आता माळायला चाललेला आहे. हे काय हे असं पाणी आहे मित्रांनो आमच्याकडे, पाणी बघा असं पाणी मित्रांनो. आणि पाऊस काय ना आमच्याकडे, म्हणजे पाऊस पडायला पत्ता नाही आणि पाणी तर वाढू राहिलं आता ना. आमच्याकडे कसं आहे की नाशिक साईड आहे का, नाशिक जिल्ह्यातून पाणी येतं याला, या नाथसागराला, तर तिकडं पाऊस भरपूर झालेला आहे. त्याच्यामुळं आमच्याकडे ते धरण 72% झालं होतं. आणि आता आमच्याकडे सध्या पावसाची गरज आहे, पण पाऊस नाही आहे. त्याच्यामुळं आम्ही मोटर चालू केल्या, परत पाणी चालू आहे. बरं हे जर भरलं म्हणजे चांगलं झालं, नाहीतर हे जवळजवळ 30-32% धरण गेलं होतं. म्हणजे एवढ्या सुरुवातीच्या काळामध्येच ते 72%पर्यंत आलं. म्हणजे पहिलं कसं ऑगस्टमध्ये, सप्टेंबर ऑगस्टमध्ये भरायचं, ह्यावेळेस सुरुवातीलाच एवढं पाणी आलं. आणि अजून 2-3 महिन्यामध्ये म्हणजे भरून धरण भरून खाली सोडा लागेल पाणी. आता सध्या बी पाट सोडेल खालचा की तो नांदेड जिल्ह्यापर्यंत जात आहे पाणी परत खाली सोडल्यानंतर, तर त्या पाटाला सोडेल तिकडे नांदेड जिल्ह्यात जात आहे.
ते बघा, असं हे आमचा नाथसागर आहे मित्रांनो, नाथसागर. याच्यावर एवढे शेतकरी आणि पुऱ्या मराठवाड्याची तहान भागविणारं हे धरण आहे मित्रांनो. म्हणजे मराठवाड्याला जेवढं पाणी जाते पिण्यासाठी, तर ह्या धरणाच्या याच्यामुळं जातं. म्हणजे पैठणच्या नाथसागरामुळं MIDC कंपन्या, मोठे मोठे शहर जे पाणी संभाजीनगर, जालना, नांदेड इथपर्यंत पाणी जाते याचं पिण्यासाठी. म्हणजे पाईपलाईन इथून नेलेलं आहे पिण्याच्या पाण्यासाठी. नांदेडकडं तर डायरेक्ट पाठी, म्हणजे त्याला काय इथून पाणी सोडलं का डायरेक्ट नांदेड जिल्ह्यात जाते. त्याच्यामुळं हे असं मोठं नाथसागर आहे मित्रांनो. हा मासे तुला घ्यायची होती म्हणे. असते ना ते, पण आले नाही यार ते अजून. या इकडे दिसतो बघ एक जण, पण लय लांब आहे ती. असा अथंग पाण्याचा सागर आहे मित्रा हो. धरण भरलं म्हणजे शेतकऱ्याला खुशी होती मित्रा, कारण उन्हाळ्यामध्ये ना याच्या जीवावर सगळी शेती राहते. म्हणजे ऊस जेवढी बागायती असेल तर तेवढे इथून म्हणजे 10-10, 12-12 किलोमीटरवर पाईपलाईन शेतकऱ्यांनी नेलेलं आहे आणि शेती म्हणजे बागायतीसाठी पाण्यासाठी. त्याच्यामुळं धरण भरलं ती एक खुशी आहे. पण आता एक पाऊस बी गरजेचा आहे. पाऊस जर झाला तर चांगलीच गोष्ट आहे. कारण काय राहतं की उन्हाळ्यामध्ये मोजके पिकं राहते पाणी द्यायला, आणि आता सध्या आहे ना, आता सध्या भरपूर पिकं आहे. म्हणजे कपाशी आहे, सोयाबीन आहे, तूर आहे. म्हणजे पाणी कशा कशाला द्यायचं हे समजत नाही. याच्यात आता या नवीन पाण्यात मासे लागते की लागत असते. हा एवढे बुवा ते तिकडून वरच्या धरणातले मासे येते नाही की नाही, डायरेक्ट जायकवाडी त्या वरच्या वरच्या धरणातून ज्यावेळेस खाली पाणी सुटत असेल त्यावेळेस मासे येत असते. बघा तितक्या लांब आहे मित्र. आता हे जे सरळ मी बोट केलं का इकडं धरणाची मेन भीती आहे तिकडं, तिकडं त्या साईडला, म्हणजे त्या साईडला पुरी मेन भीती येते. आणि ही आमच्या गावाकडच्या नद्या आहे समजा इकडं इकून जे आहे, आता इकडं मी बोट केलं इकडं आमचं गाव आहे, तर आमच्या गावापासून नदी येते ही. तर आमच्या नदीला काही पाणी आलेलं नाही, पण हेच धरणाचं पाणी आमच्या नदीपर्यंत मागं रिव्हर्स जाते. आणि 100% जर भरलं तर आमच्या गावापासून एक किलोमीटरवर पाणी राहतं हे धरणाचं, नाथसागराचं. पण आम्हाला पाईपलाईन इथून 6 किलोमीटरवरून केलेले आहे आम्ही. हे बघा, हे सगळे मच्छीमार लोक इकडं, हे त्यांचे काय म्हणते याला, चप्पू म्हणते. हे बघा, हे त्यांची मच्छीमार धरायसाठी. नमस्कार मित्रांनो, नमस्कार सर्वांना. जात जाता लाईक करा. काय बाय, काय केलं? नाही का मामा, मासे आहे का नाही? वाम लागत आहे का? नाही लागत.
आमच्या माणसाला मासे लागत होते पहा. इथं कुठंच नाही भेटायचं तुमच्याकडे? नाही. कधी भेटते सकाळी? सकाळी किती वाजता? चिलापी वाम भेटणारच नाही समजा. बाबू वाम नाही भेटत म्हणले. आम्ही एकदा आणली होती जयश्वरवरून, तिकडून लांब गेलतो ना.
हा, ते
हे बा मित्रांनो, ते म्हणते मासे आज भेटत नाही, उद्या सकाळी भेटते, न वाम तर लागतच नाही म्हणते ते सध्या, कारण नवीन पाणी आलेलं आहे आता. फक्त चिलापी भेटते म्हणते ते. म्हणजे ताजे मासे खायची एक मजा आहे मित्रांनो इकडं. <clears throat> जिवंत मासे मिळतात तिथं ताजे, कारण हे पकडल्या पकडल्या आपण घेऊन जाऊ शकतो. याला काय बर्फ फिर्फ नसतो इकडे, आहे की नाही? आपल्या इकडं खेड्यामध्ये असं राहतं, मग जिवंत खायचं, चांगलं खायचं, बेस्ट. हे बघा आता सूर्य पण आहे ना मित्रांनो, आता दिवस माळायला चाललेला आहे. बघा कसा आहे पाणी, बघा कसा लुक आहे बघा. हे असं बेसरम आहे आमच्याकडे, बेसरम लई बेसरम. आपल्याकडे बेसरम लई कमी झालं तरी बी आहे ना, पहिले लय होतं. मित्रांनो, जे कोणी नवीन आले असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. कावळे मासे नाही ते काय कोण धरून लहान लहान आले. ते ऊस आहे का गौरव? ते ऊस आहे का? तिथं लोक पाणी नाही राहत आहे ते ऊस.
100% झाले.
हा, 100% झालं का त्या ऊसापर्यंत पाणी राहते, पुरं झाकलेलं जाते. इकडं काहीच नाही दिसतं, हिरं हिरं सगळं पाणीच पाणीच दिसतंय. अरे नाईक मामा चालले ते बा, चालले मित्रांनो, ते बघा चालले ते मासे मारायला. आता ते जाळं वाटणार आहे आणि सकाळी जाळं काढतात बघा. ते बघा काय चालले आता, जाळं लावते ते, रातभर जाळं राहतं आणि सकाळी उठल्यानंतर ते जाळं हे करायचं, मग ते सकाळी मासे पकडतात. आता हे जे आहे ना मित्रांनो, हे जवळजवळ रोज 3-4 हजार रुपये रोज कमी इथंच. काही खेकडे, काही मासे, म्हणजे इथं व्यापारी येतात न्यायला मासे. त्या तिथे कॅरेट आहे, त्या बाबडी खाली तुम्हाला दिसते ते कॅरेट आहे. म्हणजे एवढे मासे पकडतात ते, 2-3 हजार रुपये रोज कमीतात. बघा आता किती लांब कमाल आहे भाऊ यांची, मला तर भीती वाटते एवढे लांब जायला. आणि आम्ही गावाला इतकं पाण्यात बसून चाललो. त्यांची रोजची सवय, त्यांच्यामुळे काय त्यांना वाटत नाही. इथं किती चप्पू आहे? 1, 2, 3, 4 चप्पू आहे. दोन तिकडे आहे, त्यांच्या पुढे एक दिसतोय, त्या तिकडे एक आला पाहिजे. गाणं लावलं आणि तो आता आपल्या कॉपीराईट पडून गेला.
हे असं नाथ सागर आहे मित्रांनो, पैठणचं जायकवाडी धरण म्हणते याला. हे धरणाची मागची साईड आहे मित्रांनो, आपल्या गावाकडची साईड आहे. आणि मेन धरण तुम्हाला दाखवीन मी ज्यावेळेस, म्हणजे धरणाच्या ज्यावेळेस पाणी सुटल्या जाईन त्यावेळेस तुम्हाला मी तिथलचं मेन ज्या मोऱ्यातून पाणी सुटन त्यावेळेस तुम्हाला पूर्ण धरणाचं जे आहे पूर्ण व्हिडिओ टाकीन मित्रांनो मी. त्यावेळेस आपण लावीने जाताना व्हिडिओ टाकू किंवा लावी पण जाऊ, पण मग मेन तिथं ज्यावेळेस आता 100% भरलं का, 90% भरलं का पाणी सोडते खाली ते, तर तो एक सीन पाहायसारखा असतो नाथसागराचा. तिकडं मेन मोऱ्यापाशी, मेन भीतीपाशी असतं ते. पाणी दे बरं मला प्यायला. हां पाय ना, हे मोटरसायकल पेक्षा जादा पिढी द्या ऐक ते तिकडे एक आहे ना, कमाल आहे यार. आणि त्याला काही हे नाही ना रे, असं पेट्रोल डिझेल वरचं काही विषय नाही ना, आहे का नाही? त्याला हातानाच आपलं हाणायचं चालले, त्याला खर्चिक काय नाही असं ये ना ते बघ तशी. तिकून, हा तिकून वारं राहतात, इकून वारं तिकडे आहे ना, त्याच्यामुळं ते जायला काय अडचण नाही. इकडची पाणी, इकडची एक कडाला त्या कडाला आहे थेट. हाय हाय सगळ्याला हाय मित्र हो, जखमी दिल. ते तिकडे काय करतो कोणी इतक्या लांब ते? हो ना, ते जाळं काढी काय ग, जाळं टाकलं दिसतंय. ते पाहिजे किती शांत चाललंय एकदम. बाबू हे चालले का आता पोरगी? हे पण निघाले बा मित्र, महिला आहे, चालल्या पा मच्छीमार करायला, जाळं लावायला चालल्या, काढायला चालले काय माहित. ते पहा कसं चाललंय आता. अमोल कुठे गेला पण? ते एक राहत असतं बाई इथं. त्या दिवशी ते म्हणे बसा याच्यावर, मी म्हणलं, हो म्हणले होईन आपण बसल म्हणलं. तेव्हा इतकं पाणी नव्हतं, तेव्हा तिकडे होतं पाणी. 30% मध्ये असं होत आहे. चांगलं आहे असं हाणता येईन का तुला? <laughs> तिकडून एक, इकडून एक. चांगलं आहे नाही मासे धरायचे, ताजे ताजे मासे खायला. बघा मित्रांनो, कसे ताजे मासे मिळत इकडे, ताजे मासे चालले आता जाळं लावायला मित्रांनो. आता हे काढायला चालली का? हे हे जे तरंग ते जाळच दिसतं मला, आहे ना?
जाळा आहे ते, जाळा आहे.
जाळं काढायला चालली ते का? त्याला ते थर्माकोल टाकी ते वरून.
डुबत ते कुठले.
ते जाळं त्यांना समजत बुवा इथं जाळं आहे आपलं, आहे की नाही थर्माकोल.
जाळा ते असं सोडून जायचं.
पण हे जाळं खाली राहतं कसं काय? त्याला बघ लगेच.
खाली सोडून देते त्याची. साईडला आणि साईडला असून इकडे तिकडं तिकडं ठीक आहे, किती लंब लागेल हे थर्म.
हा, तो थर्माकोल, अरे बाप.
लय लांब तिथे थर्मोकोल, इथे थर्मोकोल आलेला आहे.
हा, म्हणजे थर्माकोलच्या पुरं जेवढं थर्माकोल दिसतंय पुरं जाळं आहे बुवा समजा, आहे की नाही?
त्या पूर्ण मोकळी. जाळी.
मासे पकडायला तर ते तिकून त्याचं टोक आहे काय कोणत्या चालली तिकून
हा, शेवट.
तिकून काढायच्या मागे ते जाळं. आता आता पाहू आपण किती मासे येते बरं, त्याच्यात लवकर काढलं पाहिजे ती. अंधार पडले ना आपल्याला दिसत नाही. ते मामा लागलं पाहिजे जाळं काढायला तिकडचा.
हे जाळं तिकडून
हा, ते तिकून हे लय लांब लांब राहते रे जाळे. बाप बाप बाप, चांगलं आहे. त्यांना चांगले ताजे मासे मिळते ना. काय शी नाही. ओ खो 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 खो.
वर जात नाही.
हम्म.
हव्यानं जात नाही वर लवकर.
तिकून वार आहे ना, असं उलट वार आहे. आता इकून खाली ज्या वेळेस जायचं म्हणलं तिकून ते वारं बरोबर हे होत आहे. हे बा मित्रांनो, आता हे पुरं जाळं काढायसाठी गेलेले ते, म्हणजे त्यांनी जाळं सकाळी टाकलं असं वाटते, 10-11ला टाकलं असं त्यांनी. ते बघा, ते आता जाळं काढणार आहे. लाटा याच्या पण चांगले उसालते आहे, चांगले फेस बनवतो इथं हव्याने जरा लाट आहे. चला मित्रांनो, आता यांना काय होईना आपण पाहिलं असतं बरं का, पण पाहू तरी बी किती मासे येतात समजा. तवर आपल्याला दिवस माळत नाही तवर आपण दाखवू शकतो, कारण एकदा अंधार पडल्यानंतर आपल्याला काही दिसणार नाही. ते गेलेले जाळं हे करायला ते महिला पण, आपण बघू आता किती मासे ते त्या जाळ्यामध्ये येतात किती नाही ते पण बघू. आता हे दिवस असा माळत चाललेला आहे मित्र. हे आमचं पैठणचं नाथसागर आहे, नाथसागर बघा कसं नाथसागर आहे. अख्ख्या मराठवाड्याचं पाणी ताण भागीत मित्र हे धरण 72% झालेलं आहे सध्या, आणि आमच्या शेतीला बी इथूनच पाणी जात आहे.
ते मामा लय लांब गेला गाडी का डीपी आमची.
इकडे येऊ राहिले.
उलटा येऊ राहिला. आणि मग ते जाळं कसं काय काढीत ते?
काढीत नाही रे, मग ते मासे काढी काढून घेते.
म्हणजे निकळ माशी काढी ती.
मासे काढी.
जाळं तशीच ठेवते. चांगलं आहे. काढायचं काम नको. चांगलं म्हणजे संध्याकाळी रोज ताजी भाजी खायची आणि माशीची यांना काय. चला मित्रांनो, आता निघू. आता दिवस माळायला चालला आहे बघा. सूर्यनारायण पण आता आज भानाची मागे दिसते. चला मित्रांनो, जय जवान जय किसान जय महाराष्ट्र मित्रांनो. आणि परत परत तुम्ही बी ना मित्रांनो, ज्या ज्या वेळेस आपण असं लावली अजून आहे की नाही, नंतर गप्पा छप्पा जाते ना आपल्या. आणि परत तुम्हाला या धरणाची मेन भीत बी दाखवून मी तुम्हाला 1-2 दिवसामध्ये. आणि आपल्या शेतात तर आपलं शेतीचे व्हिडिओ तर आपण टाकीतच असतो मित्रांनो विचार आहे का नाही. शेतीमधलं आपलं चालू राहतंय ब्लॉगचे, ते तर चालूच आहे. चला मित्रांनो, जय जवान जय किसान जय महाराष्ट्र. ओके.